नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. हा छोटासा व्हिडिओ आपल्याला बनवायचा आहे. याचं कारण असं आहे की ज्या वेळेस आपल्याला आपल्या जवळच्या नातेवाईकांनी धोके दिलेले असतात आणि त्या नातेवाईकासाठी आपण बरंचसं काही केलेलं असतं आणि नातेवाईकच बेमान होतात, आपलेच आपल्याला बेमान होत असतात, हे पक्क लक्षात ठेवा. पण ज्या वेळेस हे बेमानगिरी होते आणि आपण एकल कोंडीमध्ये राहतो, त्यावेळेस आपल्याला जे आधार देतात, साथ करतात, अत्यंत अडचणीच्या वेळी आपल्याला मदत करतात, अशा माणसाला मरेपर्यंत विसरू नका, एवढंच. कारण तेच खरे आपल्या पाठीशी तथास्तु म्हणून, ईश्वर म्हणून आपल्याला इमानदारीने साथ देणारे असतात. म्हणून प्रसंगात साथ देणाऱ्या माणसाला कधीच विसरू नका. धन्यवाद.